मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 23 मार्च रोजीच्या मी तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चोपडा मार्केट बैल बाजारमध्ये असं आहे शेतकरी मित्रांनो, व्यापारींच्या जोड्या खूप जास्त आलेल्या असतात आणि शेतकरींच्या खूप कमी आलेल्या असतात. कारण की इथं कसं आहे, व्यापार व्यापार जास्त चालतो इथं चोपडा बैल बाजारमध्ये. तर कसं आहे, मी तुम्हाला शेतकरींच्या जोड्या पण दाखवणार आहे. शेतकरी जर भेटले किंचित व छोटे व्यापारी यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तसं जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चोपडा मार्केट बैल बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. टाईम झालेला आहे आता 8:30 वाजेचा टायमिंग झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला माळवी शेऱ्या व सुरती लेंडी या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय. तर आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, सीजन वगैरे चालू झालेलं आहे. शेतकऱ्यांना जर जोड्या खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर तुम्हाला मी आता ही माडवी जोडीची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. जर चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड वगैरे पण एकच नंबरची क्वालिटीची पूर्ण एकसारखी जोड आहे. हिची किंमत वगैरे व कामाची गॅरंटी विचारू शेतकरींना व व्यापारींना. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
दादा, दाताला कशी आहे बैलजोडी?
आता नेटके पुरले आहे बरे.
पूर्ण झाले का आता?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली आहे. कोणची माडवी आहे का?
हा, माडवी जात आहे.
माडवी जातीची आहे का? किंमत काय लावली दादा हिची?
याची एकाची चांगली आहे 35,000 रुपये.
एकाचे 35,000 रुपये सांगले.
हा.
अलग अलग आहे का म्हणजे?
हा, अलग अलग आहे.
असं आहे का? याचे 35 सांगितले.
हा.
याची मार्क्या भाषाचे संपूर्ण मालक तुम्ही राहणार आहे का दादा?
हा, हो, मी आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एका एक सिंगल बैलची 35,000 रुपये सांगण्याची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ शकतं. आपण त्यांच्या मोबाईल नंबर पण घेऊ. तर दादा, हिच्या सिंगलच्या काय लावला आहे मग?
याचे 25,000.
25,000 लावले.
हा.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. तुम्ही व्यापारी का शेतकरी दादा?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? तर किती बैल उतरले तुमचे?
हा. आमच्या आता एक जोडी आहे अमूर्ती खेड आहे किनगाव मार्केट.
असं आहे का? तर नाव सांगा तुमचं.
छबुरुबाब.
अच्छा, बरोबर. मोबाईल नंबर द्या बरं दादा.
9021 365172.
9021 36 5172.
5172.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सिंगल जोड वगैरे जर खरेदी करायची असेल, दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. जोड एक मोठी एक सिंगल बैल आहे आणि तो पण सिंगल बैल आहे. एक तो थोडा हाईटला लहान आहे, हा थोडा मोठा मापाच्या बैल आहे. त्या याची 35,000 रुपये सांगण्याची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ शकता. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर तसंच मी तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, जोड वगैरे आणि बाजार वगैरे पण एकदम आता भरायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची पण माहिती देणार आहे व छोटे व्यापारींच्या बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे. तुम्ही जोड पाहू शकता.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
असं काय किंमत लावली जोडची?
80 बोलू दादा.
80,000 बोलायची किंमत आहे का? गिऱ्हाईक आल्यावर होऊन जाईल म्हणजे कमी जास्त.
हो दादा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण पूर्ण एकसारखी आहे. पाहू शकता तुम्ही, हाईटला पण पूर्ण एकसारखी आहे. दाताला कशी आहे जोडी?
जरा करता ते हो.
दाताला करदात करते का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, घ्या बरं पुढं. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात करते. माडवी जातीची बैलजोडी आहे. एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आणि फुल करंटेड बैलजोडी आहे. किती जोडी उतरले आपले आज?
तीन जोड.
तीन जोड उतरले का?
हो.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात आहे. 80,000 सांगायची किंमत आहे. तर गिऱ्हाईक आल्यावर आपण करून टाकू म्हणजे कमी जास्त. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. जोड पाहू शकता तुम्ही, पूर्ण असं एकसारखी जोडी आहे. तर नाव सांगा बरं दादा तुमचं.
प्रकाश चंदू पारधी.
प्रकाश चिंदू पारदी, चोपड्याचे राहणार आहे. मोबाईल नंबर द्या बरं.
चोपडा दादा. 8888.
8888.
03.
03.
5633.
5633. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 80 सांगायची किंमत आहे. तुम्ही त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट वगैरे करून पण ही जोड खरेदी करू शकता. तर बाकी ही पण आपली जे का छोटी जोड पण, तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, छोट्या मापाची जोड आहे. ही जोड पण एकदम छोटीशी. ही दाताला कशी आहे? सहा सहा दात आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला पण सहा सहा दात आहे आणि छोट्या मापाची जोड आहे. जर छोटी शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी असे चांगली जोड आहे. तर पाहू शकता, हिची आपण संपूर्ण माहिती विचारू. गाडा वखरला क्लिअर चालू आहे का? फक्त गाडाला चालू आहे का? वखर वगैरे लावतला आपल्याला शिकावं लागेल त्याला. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, असं आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 25,000 रुपये सांगण्याची किंमत आहे छोट्या मापाची जोडची. तर सहा सहा दहा ते गाडाला चालू आहे म्हणे फक्त म्हणे ते एवढी गॅरंटी देत आहे गाड्याची. गाडा वखर वगैरेची काही गॅरंटी नाही त्याच्यामध्ये, कारण की छोटी मापाची जोड आहे, त्याला आपल्याला शिकवावं लागेल. मग ते सांगताय दादा ते. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही ते प्रकाश दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. एकच नंबर अशी चांगल्या क्वालिटीची जोड आहे. तर आपण आता तुम्हाला नागलवाडीचे व्यापाऱ्यांच्या पण व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, त्यांच्याकडे जोड पण एकच नंबर अशी मोठी मोठ्या मापाची जोड आलेली आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी तर एकदम चांगली अशी जोड आलेली आहे. पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, जोड पूर्ण एकसारखी आहे. तुम्हाला ही जोड तर मी पूर्ण संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागून पुढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पायांमध्ये पण मेन असतं बैलजोडीचे पण. नमस्कार तुलसीदास भाऊ, काय किंमत लावली दादा ही जोडीची?
95,000.
95,000 का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, कमी भावात आहे आणि आता कसं आहे, सीजन पण चालू आहे. 95,000 रुपये किंमत लावलेली आहे. दाताला कशी आहे?
करतात.
दाताला करदात करते का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, नागलवाडीचे व्यापारी तुलसीदास पाटील आहे भाऊन, त्यांची 95,000 रुपये सांगण्याची किंमत आहे जोडची. गिऱ्हाईक आल्यावर त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तर जोड पण पूर्ण एकसारखी आहे. पाहू शकता तुम्ही, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी पूर्ण जोड आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागून पुढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जोड बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबराची क्वालिटीची जोड आहे आणि पूर्ण एकसारखी जोड आहे, मोठा जोड आहे.
कारण की एवढी मोठ्या मापाची जोड कमी रेटमध्ये भेटणं खूप मुश्किल आहे. तर कामाची गॅरंटी कशी बसेल भाऊ?
पूर्ण गॅरंटी.
मारक्या बशा.
2 दिवस आकलून पैसे.
2 दिवस आकलून पैसे, 2 दिवस आकलून पैसे सांगताय शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुलसीदास पाटीलला तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांच्या मोबाईल नंबर घेऊ. मोबाईल नंबर द्या बरं भाऊ.
9359.
9359.
79.
79.
1007.
1007. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुलसीदास रवींद्र पाटील या भाऊंना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. नागलवाडीचे व्यापारी हमेशा त्यांच्याकडे चार पाच चार पाच जोड्या असतात हर बाजारला, म्हणजे ते चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी ते बैल जोड्या आणण्याचा प्रयत्न करतात. तर बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे, पूर्ण मोठ्या मोठ्या मापाची जोडी शेतकरी मित्रांनो पाहू शकता. तसंच शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ही पण जोड आहे, हिच्या पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचार संपूर्ण सांगणार आहे. शेतकरीच्या एका व्यापारीची तिच्या पण संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतोय आपण. नमस्कार दादा. दादा, कुठल्या जातीची बैलजोडी? माळवी आहे का? कामाला चालू आहे सर्व? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड सर्व पूर्ण कामाला चालू आहे म्हणे तर दादा सांगताय. तर दाताला कशी आहे? दाताला करदात करते का? काय मागितलं का कोणी मार्केटला? मागितलं का? कितीपर्यंत मागितलं? मागच्या हप्त्याला मागितलं होतं का? कितीपर्यंत मागितलं होतं? 80,000ला का? तर हिची किंमत काय लावली तुम्ही यावेळेला? 1,05,000. तर शेतकरी मित्रांनो, 1,05,000 सांगायची किंमत आहे. बघू शकता तुम्ही, जोड पण कशी आहे, एकदम चांगली जोड आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का? तर नाव सांगा बरं तुमचं संपूर्ण. असं आहे का? मोबाईल नंबर द्या बरं. मोबाईल नंबर नाही का? शेतकरी मित्रांनो, दादांकडे मोबाईल नंबर नाही आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड पण पाहू शकता तुम्ही, पूर्ण एकसारखी आहे जोड. तुम्हाला मी पूर्ण कॅमेराच्या माध्यमातून दाखवून देतोय आपल्या. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे. जोड बघा तुम्ही, मार्के बशाचे उठबशाचे संपूर्ण मालक राहाल का दादा?
बिलकुल, 1 रुपये बी नाही.
असं आहे का? 1 रुपया बेनं देऊन म्हणजे 2 दिवस आखलून पैसे.
2 दिवस नाही, 8 दिवस.
8 दिवस आखलून पैसे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एवढं संपूर्ण गॅरंटी घेताय दादा ते. जोड पूर्ण एकसारखी आहे. खरेदी करायची आहे तर त्यांना तुम्ही म्हणजे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी तुम्ही भेटू शकता त्यांना. तर तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीचे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तर चला मग आता आपण आता बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मागच्या वेळेला मी बैलजोडीचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेला होता. जोड पाहू शकता तुम्ही, जोड एकदम मोठ्या मापाची जोड आहे. ही जोडची माहिती घेऊ आपण त्या शेतकरीकडून की कशी आहे, काय कामाची गॅरंटी वगैरे. तर पाहू शकता तुम्ही, जोड कशी आहे, एकदम चांगली जोड आहे. नेमाडी जातीची जोड दिसते. तिची पूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. बघू शकता तुम्ही, त्या व्यापारीला व व्यापारी एका शेतकरी त्यांना विचारू. नमस्कार शेठ.
तो जोड़ कैसी है? क्या क्या भाव लगा इसका तुमने आज?
इसके 90,000 लगा ले.
90,000 लगा क्या? पिछले हफ्ते में मांगी थी क्या इसने किसको?
हाँ, मांगे थे 60,000 के.
60,000 की मांगे थे क्या?
हाँ, दिए नहीं हमने.
दिए नाही क्या? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 60,000 रुपयाला मागितलेली होती. दात को कैसी सेठ है?
दांत पूरे हो गए दादा.
दांत पूरे हो जाए क्या? ऐसा है क्या? काम की गारंटी कैसी मिलेंगी?
अरे, फुल गारंटी, दावा जेवना दोनों साइड.
ऐसा आहे क्या? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, डावा साईड, उजवी साईड, मार्क्या बसायचे संपूर्ण मालक ते राहणार आहे. तर बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली, एकदम बेस्ट क्वालिटीची जोड आहे, पूर्ण मोठ्या मापाची जोड आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर नाम बोलो सेठ आपका.
मकराम.
मकराम. तर मोबाईल नंबर दो तो आपका.
गाव वरला.
गाव वारला. मोबाईल नंबर दो ना आपका.
मोबाईल नंबर साला याद नहीं है भाऊ.
याद नाही आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, दादांकडे कसं आहे, मोबाईल नंबर नाही आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही चोपडा इथं येऊन सन भेटू शकता. तर जसं 90,000, 90,000 रुपये किंमत लावलेली आहे जोडची या वेळेला. मागच्या वेळेला त्यांना 60,000 रुपयाला मागितले, त्यांना परवडलं नाही, त्यांनी काही दिली नाही. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. संपूर्ण मार्क्या बस्या, उठबट्या, डावी बाजू, उजबा 8 दिन उधार मतलब.
8 दिन तो उधार.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जर आपला असं आहे का?
पैसा.
जर ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.